आज आपण बनवलेले आहे नागपूरची सदाबहार डिश म्हणजे तर्री पोहे. तर चला आपण हे तर्री पोहे कसे केलेले आहेत, म्हणजे मी माझ्या पद्धतीने कसे केले आहेत ते बघूया. एक मोठी वाटीभर मी चणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते आणि हे गावरान चणे आहेत. तर आणि स्वच्छ धुवून मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले आणि आत्ता ते पाणी जे आपण भिजवायला टाकलं होतं त्या पाण्यासहित आपण हे चणे भिजवून घेऊया. छान असे मस्त मऊ होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहे. 3-4 शिट्ट्या किंवा आपल्या कुकरप्रमाणे किती शिट्ट्या लागतात त्या घ्यायच्या आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे, खूपच आळणी लागायला नको म्हणून चणे खाताना. एकदा ढवळून घेऊया आणि आपण कुकरच्या शिट्ट्या करूया, नंतर थंड झाल्यानंतर बघूया. 3-4 शिट्ट्यामध्ये जर शिजलं नाही तर आपण आणखीन 1-2 शिट्ट्या त्याच्या करून घेऊयात. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आपले चणे चांगले भिजलेले आहेत, साईडला ठेवलेले आहे थंड होण्यासाठी. आणि आता आपण मसाला करूया. खोबरं भाजून घेऊयात आधी, गोल्डन होईपर्यंत तेल न घालता भाजलेलं आहे. त्यानंतर इथे 1 चमचा तेल घातलेला आहे, एक मोठा चमचा, आणि एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. बारीक कट करून घ्यायचा किंवा थोडा असा लांब ठेवला तरी चालेल. 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंचपर्यंत अद्रकचा तुकडा, म्हणजे याने ते छान चव येते. आणि 4-5 काळी मिरी घेतलेली आहे. 1 इंचपर्यंत दालचिनीचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि 2 तमालपत्र आणि 2-3 लवंग घेतलेला आहे मसाल्यासाठी. कांदा आपण छान असा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे हे खडे मसाले घातलेले आहे. इतकेच मसाले घातले तरी आपली ही तर्री खूप छान होणार आहे. आणि हे जे घातलेलं आहे हे एवढं आवश्यक आहे आणि खोबरं तर आवश्यक आहे. सर्व छान भाजून झालेलं आहे आणि नंतर आपण वरून खोबरं ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये खसखस पण घालायची असेल तर खसखस 10-15 मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवायची, म्हणजे मसाल्याची पेस्ट करताना ती बारीक होते, छान मऊ होते. आपण ऐनवेळेस खसखस घातली तर ती लवकर बारीक होत नाही. आता हा सर्व मसाला छान असा मिक्स झालेला आहे. थंड झाल्यानंतर पेस्ट करूया. बटाटे पण आपण पोह्यासाठी उकडून घेतलेले आहे. अगदी थोडीशी 2-3 काड्या कोथिंबीरच्या घालून ही मसाल्याची पेस्ट आपण पाणी घालून तयार करून घेतलेली आहे. गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि आता आपण इथे घातलेलं आहे तेल. तेल आपल्याला तर्री पोहे करायचे आहे, त्यामुळे आपल्याला ह्या तर्रीसाठी तेल जास्त लागणार आहे, तरी पण आपण आपल्या आवडीनुसार तेल घालूया. तर मी इथे 2.5 चमचे मोठे तेल घातलेलं आहे आणि हा मसाला आपण छान असा फ्राय करून घेऊया, म्हणजे तेल सुटेपर्यंत मस्तपैकी खमंग असा त्याचा सुगंध येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. 2-3 मिनटं आपल्याला याला लागणार आहेत.
हे बघा, चणेही आपले छान शिजलेले आहे, फुटलेले नाहीत पण मऊ शिजलेले आहे आणि आपला मसालासुद्धा छान असा दाणेदार तयार व्हायला लागलेला आहे, म्हणजे तेल सोडायला लागलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मसाल्याचा कलर कसा चेंज झालेला आहे. मसाला अगदी छान असा परतलेला आहे आणि आता त्यावर आपण पावडर मसाले घालूया. एक मोठा चमचा धणेपूड घातलेले आहे, अगदी पाव चमचा जिरेपूड घातलेले आहे आणि पाव चमचा हळद आणि लाल तिखट आणि आपलं रोजचं वापराचं तिखट एकत्रच आहे. हे आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त तिखट करूया, पण तर्री पोहे म्हटलं की ही तर्री जरा तिखटच असते, तरी पण आपण आपल्या आवडीनुसार करूया. उरलेलं पाणी घातलेलं आहे भांडं धुवून मसाल्याचं आणि हे पुन्हा एकदा आपण हा तेल सुटेपर्यंत फ्राय करूया. हे बघा, हा मसाला आपला किती छान झालेला आहे, दाणेदार झालेला आहे. आता हा रेडी आहे. आपण पुढची स्टेप करूया. पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. आता या मसाल्यामध्ये आपण हे चणे घालून 2-3 मिनटं फ्राय करूया, म्हणजे छान टेस्ट येईल. तुम्ही आत्ताच बघू शकता कलर किती छान आलेला आहे. तर्री पोहे म्हटलं की तर्री छान अशी दिसायला पाहिजे आणि मसालाही छान झाला पाहिजे, म्हणजे त्याची चव छान येते. आता हे पाणीसुद्धा आपण घालूया आणि आपल्या आवडीनुसार आपण आपल्याला किती घट्ट किंवा पातळ ठेवायचं आहे त्यानुसार करायचे आहे. बॅडगी कलर आणि रेशम पट्टा ही मिरची मी एकत्र घातलेली आहे, त्यामुळे इतका छान रंग येतो आणि भाजी घट्टसुद्धा होते. मीठ घालूया आपण चवीनुसार, पण इथे आपण गरमच पाणी घालायला हवं, म्हणजे तरी छान इथे ढवळून घेतलेला आहे. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे सध्या. आता हे छानपैकी ढवळून झालेलं आहे आणि त्यानंतर आपण आपल्या आवडीनुसार कोथिंबीर घालूया. वाटताना कोथिंबीर थोडीशीच घालावी आणि वरून जास्त घालावी, म्हणजे छान चव येते. आता मीडियम गॅसवर आपण ही ग्रेव्ही छानपैकी 3 ते 4 उकळ्या आपण दणदणीत त्याला आणूया, म्हणजे छान टेस्ट येईल. त्यानंतर मग आपण आता इथे अगदी अर्धा चमचा इथे मी हा घरी तयार केलेला मटण मसाला घातलेला आहे, तरी पण आपण आपल्या आवडीनुसार कोणताही मसाला, गोडा मसाला, गरम मसाला कोणताही घालू शकतो, पण मी इथे मुद्दाम मटण मसाला घातलेला आहे. थोडासा गॅस कमी केलेला आहे. आता आपण दुसऱ्या गॅसवर ही तरी आपण उकळण्यासाठी ठेवलेली आहे आणि गॅस अगदी मंद ठेवलेला आहे. पोहे पण आपण भिजवून ठेवलेले आहे. पोह्यासाठी मी घेतलेला आहे एक मीडियम साईजचा कांदा, 4-5 हिरवी मिरची. पोहे मी अगदी कमी तिखट करणार आहे, कारण आपली तर्री तिखट असणार आहे. तर सर्वात आधी आपण शेंगदाणे फ्राय करून घेऊया.
शेंगदाणे फ्राय करून झालेले आहे. त्यानंतर आपण इथे बटाटे उकडून ठेवलेले आहे, ते पण इथे फ्राय करून घेऊया, कारण ह्यामध्ये तर्री अगदी तिखट असते, त्यामुळे इथे बटाटा खाल्ला की पोह्याबरोबर म्हणजे थोडंसं आपल्याला बॅलन्स होतं तिखट. तर आता थोडंसं मीठ घातलेलं आहे, अगदी बटाटे आळणे लागू नये म्हणून. तेही आपण थोडेसे 2-3 मिनटं फ्राय करून घेऊया आणि काढून घेऊया. इथे आपण आपल्या आवडीनुसार बटाटे घालू शकतो, नाही घातले तरी चालतात. त्यानंतर कांदा फ्राय करून घेऊया. कांदा आपण थोडासा लालसर करून घेऊया. त्यानंतर जिरे मोहरी इथे आपण घालूया. कांदाही आता थोडासा लाल झालेला आहे. मोहरी घातलेली आहे आधी. सर्वात आधी आपण मोहरी घातली ना म्हणजे ते छान तडतडते. मोहरी तडतडल्यानंतरच आपण केव्हाही फोडणीमध्ये जिरे घालावे, कारण जिऱ्याला वेळ कमी लागतो. आता जिरे पण छान असे फुललेले आहेत आणि हे सर्व आपण आता एकत्र करून घेऊया. या सर्व एकत्र करण्यामध्ये पुन्हा कांदा छान असा आपला गुलाबी गुलाबी होईल. आता हे चांगलं आपलं मिक्स झालेलं आहे आणि आता वरून आपण मिरची घातलेली आहे आणि कढीपत्ता. जरी आपल्याला इथे पोहे मी आळणी ठेवलेले आहे म्हणजे कमी तिखट ठेवलेले आहे, तरी पण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकतो. ही मीडियम तिखट मिरची आहे, त्यामुळे मी 4-5 घेतलेले आहे आणि काढण्यासाठी उभ्याच ठेवलेले आहे चिरून. त्यानंतर आपण इथे बटाटे घातलेले आहे, ते एकदा पुन्हा छानपैकी मिक्स करून घेऊया कांद्यामध्ये. आता हे मिक्स झालेले आहे. पोहे छान मी असे नळाच्या पाण्याखाली धुवून घेतलेले आहे, म्हणजे छान त्यातली घाण वगैरे सगळे निघून जाते आणि 5 मिनटं ते ठेवले म्हणजे छान असे फुलतात, मोकळे मोकळे होतात. तर आता पोहेही घातलेले आहे आणि वरून घातलेले आहे हळद आणि हिंग घालायचा आहे थोडासा, किंवा आपण आधी खालीसुद्धा हळद मिक्स करून ठेवू शकतो. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. हे पहा, पोहे छान मिक्स झालेले आहे आणि वरून आपण इथे शेंगदाणे घातलेले आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण फोडणीमध्ये घातले तरी चालतात आणि आवडीप्रमाणे कोथिंबीर घालूया. पोहे करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी स्टाईल असते. महाराष्ट्रामध्ये पोहे जास्त प्रमाणात खाल्ले जातात, कारण जेव्हा मुलीला बघण्यासाठी येतात तेव्हा तर कांदे पोहे तर हमखास असतात. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं आहे. आता मी पुन्हा काढून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करूया. उत्तर भारतामध्ये पोहे खाण्याचं प्रमाण अगदी कमी प्रमाणामध्ये आहे. हे बघा, आपली इथं पोहेही तयार झालेले आहे आणि ही तरी पण तुम्ही बघू शकता किती छान अशी उकळते आहे. पोहे तयार होईपर्यंत तरी आपली उकळत होती. आता त्यानंतर मी इथे टोमॅटो घातलेला आहे. हा मोठा आहे त्यामुळे मी त्याच्या फोडी करून घेतलेला आहे, पण नागपूरच्या तर्री पोह्यामध्ये एका टोमॅटोच्या दोनच फोडी करतात आणि जर देताना जर टोमॅटो दिला नाही तर ते क्लायंट आपले किंवा ग्राहक आपले मागून घेतात. तर आता वरून आपण फोडणी पण केलेली आहे, हिंग, हळद आणि थोडेसे जिरे घातलेले आहे. हे आवडीनुसार आहे, तरी पण मी अगदी छान आणखी तर्री येण्यासाठी मी वरून फोडणी दिलेली आहे. हे बघा, हे आपली आता फोडणी मस्तपैकी बसलेली आहे, खमंग आणि मस्त सुगंधही येतो आहे. ही अशी आपली मस्त तर्री तयार झालेली आहे आणि पोहेसुद्धा तयार झालेले आहे. आता आपण प्लेटिंग करूया. हा आपला मस्तपैकी सकाळचा दमदार नाश्ता तयार झालेला आहे. पोहे कसे, पोहे आपण कधीही केव्हाही कुठेही करू शकतो. कोकणामध्येही प्रमाण पोहे करण्याचं जास्त आहे, पण वेगळ्या पद्धतीचं आहे. महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीचं आहे, तसंच इंदोरमध्येही वेगळ्या पद्धतीचं आहे. तिथे त्यांचा खास असा मसाला तयार केलेला असतो. प्रत्येकाची पोहे करण्याची स्टाईलही वेगळी असते. तर असे हे आपले झटपट तर्री पोहे तयार झालेले आहे. तर आता पोहे घातलेले आहे, चणे घातलेले आहे, थोडासा कांदा घालूया आणि बारीक शेव घालूया, किंवा जर नसेल तर आपल्याकडे जो फरसाण असेल किंवा तेही घालू शकतो. आवडीनुसार आपण ह्यावर डाळिंबाचे दाणेही घालू शकतो. आवडीनुसार आपण इथे कोथिंबीर घातलेली आहे. तर हे असे आपले झटपट असे तर्री पोहे तयार झालेले आहे. हे बघा, ग्राहक आवडीने मागून घेतात टोमॅटो, तर आपण दिलेला आहे. ही अशी आपली तर्री पोहे तयार आहे. मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर तुमच्या शेजारच्यांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.